नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ardour Seeds प्रतिनिधी अनिकेत नवले. तर मी आता श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव या गावात आलेलो आहे. तर आपला विजय व्हरायटीचा हा प्लॉट आहे. तर सरांनी विजय व्हरायटीचा प्लॉट एक सप्टेंबरमध्ये सप्टेंबर एंडला प्लॉटची लागवड केलेली आहे.
सप्टेंबर
तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ बुवा, त्यांना व्हरायटी काय कशी वाटली. सर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. रमेश कारभारी कदम, राहणार गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर.
हां, तर तुम्ही आता ही विजय व्हरायटी लावलेली.
हा, मी ते 29 सप्टेंबरला लावली होती.
तर हां
आता 67 दिवस झाले.
हां हां, तर मिनिमम किती साईज आहे आता?
व्हरायटी चांगली आहे. आत्ता 67 दिवसामध्ये साधारण 4.5 किलोच्या आसपास गेलेले.
4.5 किलोच्या आसपास साईज गेलेली आहे, 4.5 ते 5 किलोच्या.
हो, 5 किलो.
अजून पण काहीतरी थोडेफार दिवस बाकी आहेत व्हरायटीला अजून तयार होण्यासाठी.
हा, बाकी आहे.
म्हणजे मिनिमम 6 ते 7 किलोपर्यंत बेसिक तुमची साईज जाऊ शकते.
6 किलोपर्यंत जाऊ शकते.
तर व्हरायटी बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा तुम्हाला कशी वाटली?
नाही, इतर व्हरायटीच्या तुलनेत व्हरायटी चांगली आहे.
हां,
रोगाला पण कमी बळी पडते.
कमी बळी पडणारी व्हरायटी.
व्हरायटी चांगली आहे.
आणि आता एवढ्या अडचणीच्या वातावरणात असून सुद्धा तुमच्या प्लॉटची कॅनोपी वगैरे
नाही, प्लॉट नाही, चांगलं
बाकीचं सगळ्या गोष्टी एकदम ओके.
चांगलं चांगलं.
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
नाही, व्हरायटी लावली पाहिजे. व्हरायटी खूप चांगली आहे.
हां,
रोगाला बळी पडत नाही.
चालतंय सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.